ओ आजी.
काय?
आता तू चांगले व्हिडिओ बनवत जा ना.
हो का?
आता पहिले लोक इंडियातलेच लोक पाहत होते व्हिडिओ, आता इंडियाच्या बाहेर लोक पाहतात ना तुझे व्हिडिओ.
हो का हो?
मग?
का हो, इंडियाच्या बाहेर इंडिया गेट आहे आणि इंडिया गेटच्या समोर समुद्र आहे. मग माये व्हिडिओ त्या समुद्रात नाही पडत असतील का?
सो गया ये जहाँ, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, है सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया ये जहाँ, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, हो सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया ये जहाँ, सो गया आसमां.
हो बाई शिल्पा.
हा.
मी हारण्याचा विचार कधीच करत नाही. आता सध्या काय करू शकते, फक्त याचा विचार करते.
मग आता कायचा विचार करत आहे?
2 किलोमीटर पैदल आलो, 1 किलोमीटर घरी चालायचं आहे. चल लवकर लवकर दौड.
आत्याबाई.
अरे बाप्पा, सांगू बाई, काय म्हणतं?
निंदा लवकर लवकर.
हो ना, त्या बाया पाय किती पुढं गेल्या.
सर्व बाया गेल्या समोर. आणि हे तुरीचे झाड उपटसान.
नाही हो बाई.
हे निंदलं होतं कधी तुम्ही असं?
हो ना, निंदत नाही तर काय?
हो का? ते वावराला कल्ला करान ना.
अरे बापा रे.
हा, घ्या रपा रपा.
बाई, काय मा.
ओ आत्याबाई.
हा?
डीपीवर फोटो ठेवत जा ना हो.
डीपीवर फोटो?
हो.
ओ बाई, ह्या डीपीवर फोटो ठेवला तर वायरमन मारीन नाही काय मला?
तरे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
चलते चलते कहीं रुक जाती हूँ मैं, बैठे बैठे कहीं खो जाती हूँ मैं.
हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है.
हाँ? बाई नेहा, काऊन उभी आहेस बाई इथं?
मी 12वी नापास झाली ना, माझ्या नशीबच फुटकाय.
बाई, 12वी नापास होण्याचं नशीब फुटण्याचं काय संबंध आहे?
माझी आई म्हणे, तू कधी 12वीत नापास झाली तर तुझ्या गाढवासोबतच लग्न लावून देतो.
No, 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 no.
सुन साहिबा सुन, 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 प्यार की धुन, धुन, धुन. ओ मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन, चुन, चुन. सुन साहिबा सुन, ओ प्यार की धुन, धुन. ओ मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन, चुन, चुन. सुन साहिबा सुन, ओ.
आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएंगी बहार, झूमने लगेगा आसमां, झूमने लगेगा आसमां.
वाह, काय आवाज आहे आत्याबाई तुमचा, वाह. परदेसी परदेसी जाना नहीं, ओ जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
वा वा सुनबाई, काय आवाज आहे तुझा. आज ये पगली दिल खोल के गाएंगी और मैं नाचूंगी. गा ना, किधर जा रही? अहो, चाल लवकर लवकर, उशीर होईन बिचारे.
ओ आतेबाई, आतेबाई.
अहो, चाल ना.
अहो, थांबा ना. ओ, लय तो चालू चालू पाय दुखत आहे ना. 2-3 किलोमीटर तुम्हाला पैदलवर आणलं हो.
ओ बाई, थोडंसंच तर दूर राहिला आता.
अहो, थोडंसं, थोडंसं करून किती दूर आणलं तुम्ही मला. आता माझ्याकडून चाललं नाही होत, मी झाडाखाली जाऊन बसतो आता त्या. आता चालू चालू लय थकले मी, आता इथं थोडासा आराम करतो, हा.
ओ बाई, थोडंसंच तर दूर आहे, एवढं चालून आलो 2 किलोमीटर, आता 1 किलोमीटर चालून नाही होत का त्या ऐकून?
अहो, थोडस थोडस करू करू किती दूर पैदल आणलं हो तुम्ही. माझे खूप पाय दुखत आहे, मी नाही आता, मी नाही.
बस माझ्या डोक्यावर बस, मी नेतो तुले.
खरंच काय?
हो, बस.
अरे वा.
एवढूस चालून नाही होत आजकालच्या सुनायच्या इकडून. बस लवकर.
बसतो.
टाक, दोन्ही पाय टाक.
No, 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 no.
ओ शिल्पा!
No, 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 no.
कुठं गेली हो माय हे?
अहो, वरत कायले चढला हो तुम्ही?
अहो, तुले पाहासाठीच तर चढली बिचारे मी, दिसून नाही राहिली केव्हाची.
अहो, एवढ्या वर तर जा लागते का?
बाई, किती वेळची पाहून राहिली इकडून तिकडून, दिसून नाही राहिली म्हणून वर चढून पाहिलं.
आणि खाले जर पडला तर हातपाय नाही तुटाचे का?
तुटू तुटले तर.
अहो, मग तशा कायले करता? तिथं चला ना, मी तुम्हाला खाईतून ढकलून देते.
अव्वा, हा? येऊ दे मला आता खाली. हे देवा, माया नवऱ्याले धन, दौलत, संपत्ती सगळं काही भेटू दे. मग त्यांच्याकडून कसं काढायचं ते मी बघते. काहून ग बाई, काय झालं नेहा?
माझं की नाही डोकंच खूप दुखते यार. एखादा रामबाण उपाय सांग बरं.
तुले रामबाण उपाय सांगू का?
हो, सांग बरं.
हे बघ, हा मोबाईल आहे की नाही, असा धरायचा, असा पाहायचा एकसारखा आणि पाण्यात फेकून द्यायचा.
हा. हा. हा.
तेरे नैना, तेरे नैना, तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं. तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं. जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं. हो तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं. आतेबाई, इकडे या.
काय हो?
अहो, माझ्या मैत्रिणीच्या सासूचा नाही का श्राद्ध आहे.
हो का हो?
दरवर्षीच करते ते.
हो का?
मला कधी मौका द्या ना तुम्ही श्राद्ध करायचा.
ओ आजी.
काय?
मला की नाही रोजच स्वप्न येतात.
हो का?
एखादी टिप सांग ना, जाहिरात बंद करायची.
हो का हो? तुला टिप्स पाहिजे का?
हो.
हा मोबाईल धरायचा आणि पाण्यात फेकून द्यायचा.
ओ ताई, ताई, ताई. हा? काल नाही का माझ्या घरून काल माझी चप्पलच चोरी गेली.
चप्पल चोरी गेली?
हो ना, घरीच ठेवली होती मी ना बाहेर.
सांगू का चप्पल कोण नेली?
सांगा बरं.
माझं नाव नको सांगू.
नाही, नाही, तुमचं नाव काय सांगू मी?
का वा? तुम्ही ना माझी चप्पल चोरून आणली?
अहो, मी कायले चोरू वा चप्पल तुई? त्या तुई चप्पल मा पायात तरी येते का? कोण सांगणे वाली तुले?
सांगितलं असेल मला कोणी बी.